खरं म्हणजे मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्यांचे वकील कोण आहेत, अर्ज कुणाचे आहेत, ह्याची खरं म्हणजे कारण मीमांसा किंवा तपासणी केली पाहिजे. कोण लोक जातात मराठा आरक्षण मिळालं की विरोधात, त्या वकील मोठे मोठे कसे उभे राहतात, त्यांना कोण फंडिंग करतं, कोण त्यांना अर्थपुरवठा करतं, दहा दहा वीस वीस लाख रुपयाची फी एकेका वकिलाची देण्यासाठी कोण त्यांच्या मागे आहे. आणि मग अशा चर्चा सुरू झाल्या की मग त्यातनं काही शंका तयार होतात. आता ओबीसी आणि मराठा, आता राज्याच्या मंत्रिमंडळातले मंत्री जिथं उभं राहून सांगतात की ओबीसींच्यावर अन्याय, ओबीसींना निधी दिला जात नाही, ओबीसींच्या अमक्या संस्थेला पैसे मिळाले नाहीत, तमक्या संस्थेला पैसे मिळाले नाहीत, याला मिळाले नाहीत. आज दुर्दैवाने महाराष्ट्र सरकारमधल्या मंत्र्यांचं भाषण आहे, आमचं नाही आहे. तुम्ही सगळे ओबीसींवर अन्याय करताय असं त्या भाषणाचा अर्थ होतोय. सध्याचं सरकार ओबीसींच्यावर अन्याय करतंय, ओबीसींना निधी देत नाही, ओबीसींना बाजूला ढकलतंय, ओबीसींच्यावर सतत अन्याय चालू आहे या सरकारचा, असं मंत्री महोदयांच्या भाषणातून महाराष्ट्राला कळलं. आणि म्हणून भले त्यांचं काही कारण असेल, काही आग्रह असेल, पण ज्या ठिकाणी बीडला दंगल झाली अध्यक्ष महोदय, असा प्रसंग कधी आयुष्यात कुणावर येऊ नये. त्या जरांगे पाटलांच्या बसलेल्या बैठकीतल्या उपोषणावर लाठीचार्ज करण्याचा आदेश कोणी दिला? का उच्चस्तरीय चौकशी कर, सगळा महाराष्ट्र पेटलाय ना. जरांगे पाटलांच्या उपोषणावर लाठीचार्ज करायचा आदेश कोणी दिला याची अध्यक्ष महोदय चौकशी ताबडतोब झाली पाहिजे. या उत्तराच्या भाषणात त्यांनी घोषणा केली पाहिजे की न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली आम्ही त्याची चौकशी करू, आम्हाला महाराष्ट्राला पोलिसांना शिक्षा देऊ नका. पण महाराष्ट्राला हे कळलं पाहिजे कोण तो भाई बहादर आहे, माईचा लाल आहे की ज्यांनी बसलेल्या महिलांना, लहान मुलांना, भजन म्हणणाऱ्या महिलांना आणि बसलेल्या शांततेत चाललेल्या उपोषणावर लाठीचार्ज करण्याचा आदेश कुणी दिला, एवढं एक नाव महाराष्ट्राला कळलं पाहिजे. बाकी सगळं सोडून द्या तुम्ही, पण कुणी आदेश दिला? डीएसपीने दिला का? कलेक्टरने दिला का? प्रांताने दिला का? का मंत्रालयातून कुणी दिला? ह्याची चौकशी झाली पाहिजे. का झाली पाहिजे? तर काळ सोकावला नाही पाहिजे. महाराष्ट्राला कळलं पाहिजे की ह्यांनी आदेश दिला, ह्या परिस्थितीत दिला. सांगा तुम्ही की अमका अमका झालं म्हणून आम्हाला आदेश द्यावा लागला, आम्ही समजून घेऊ, पण कुणी आदेश दिला हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात ओबीसी विरोधी मराठा हे वातावरण निर्माण होणार नाही याची काळजी घ्या. ही काळजी घेत असताना महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळात मुख्यमंत्री, राज्याचे एक मंत्री सगळीकडे जात आहेत, त्यांचं त्यांची भूमिका ते मांडतायत, मी त्यांना काही म्हणणार नाही. पण अध्यक्ष महोदय, ते स्वतः सरकारमध्ये असताना इथं बसलेत आणि म्हणतात ओबीसींच्यावर अन्याय चालू आहे. आमचं मत नाही आहे ओबीसींच्यावर अन्याय झाला पाहिजे. ओबीसी देखील महाराष्ट्रातले आहेत, महाराष्ट्रातले नागरिक आहेत, ओबीसींच्या देखील भावना जपल्या पाहिजेत. ओबीसींच्या वरही कोणता अन्याय झाला नाही पाहिजे, त्यांना जे निधी पाहिजे ते देण्याची व्यवस्था. आमचं तर मागणी आहे की जे आमचे मंत्री महोदयांनी भाषण केलं, भुजबळ साहेबांनी, त्यांना काय पाहिजे ते त्यांनी मंत्रिमंडळात मांडावं. त्यांचं जे म्हणणं आहे ते मुख्यमंत्र्यांना मान्य असेल तर सरकारचा ठराव करावा. हे अधिवेशन संपायच्या आधी आम्हाला सांगावं, काही अडचण नाही. पण अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात जाऊन आता इथनं पुढे भाषणं कुणीच करू नये अशी माझी विनंती आहे. शेवटी आंदोलन करणारा सत्तेत नाही, त्याचं ते काय करत असेल ते ऐकायचं आपण. शेवटी सहनशक्ती हाच मार्ग असतो सत्तेत बसणाऱ्या माणसाला की ज्याने त्याच्या बद्दलची मतं मिनिमम डॅमेज होऊ शकतात. माझी विनंती आहे की अध्यक्ष महोदय, सध्या माझी माननीय मुख्यमंत्र्यांनी संबंधितांना हे सांगण्याचं काम करावं. अध्यक्ष महोदय, आणखीन एक मागणी, जात निहाय जनगणना ही का नाही करत? एकदा कळू दे महाराष्ट्राला कुणाचे किती आहेत, कुठल्या समाजाचे किती आहेत, एकदा कळलं की बराचसा विषय संपेल. त्यामुळे आमची मागणी आहे जात निहाय जनगणना करा. जात निहाय जनगणना करत असताना महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला न्याय मिळेल. आज सत्तेत बसणाऱ्या लोकांचा कदाचित जात न्याय जनगणना करण्यासाठी विरोध असेल, पण अध्यक्ष महोदय आमची मागणी आहे, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता अध्यक्ष या नात्यानं राष्ट्रवादी पक्षाकडून मी बाहेरही मागणी केली आहे, इथंही करतो की जात निहाय जनगणना करा. महाराष्ट्रातल्या सगळ्या लहान लहान जातींना त्यांची लोकसंख्या किती आहे एकदा कळू द्या. आणि हे सर्वेक्षण जर झालं तर महाराष्ट्रातले गुलाबराव पाटील साहेब बरेच प्रश्न सुटतील. आणि म्हणून जात निहाय जनगणना, तुम्हाला महाराष्ट्रातल्या सर्व जाती जातीमधले हे भेद दूर करायचे असतील तर त्याला एक उत्तम उपाय आहे आणि तो म्हणजे जात निहाय जनगणना.